नमस्कार. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना मी नेहमी लोकलने प्रवास करायचो. अशा वेळेस लोकलच्या डब्यामध्ये पावसाळ्याच्या सीझनमध्ये एक गृहस्थ नेहमी आलेपाकच्या वड्या विकण्यास यायचा आणि त्याचे ब्रीदवाक्य ठरलेले असायचे, सर्दी खोकला झटपट मोकळा, असे म्हणून तो वेगवेगळ्या व्यक्तींना त्या आलेपाकच्या वड्या द्यायचा. ज्या व्यक्तींना सर्दी खोकला आणि पडशाचा त्रास असायचा त्यांना अशा वड्यांचे सेवन केल्यामुळे निश्चितपणे आराम मिळायचा. परंतु आताच्या या वर्तमान काळामध्ये काही रुग्ण किंवा काही व्यक्ती मेडिकलमध्ये जाऊन स्वतःच्या मनानेच केमिकलयुक्त औषधे, केमिकलयुक्त सिरप खोकल्यासाठी आपल्या मुलांना घेत असतात आणि अशा लहानग्या त्या लेकरांसाठी किंवा त्या बाळांसाठी असे स्वतःच्या मनाने सिरप घेतल्यामुळे त्यांचा सर्दी खोकला आणि पडसे हा आजार बरा होण्याचे राहिले एका बाजूला, परंतु त्या केमिकलयुक्त सर्दी खोकला आणि पडशाच्या औषधांनी त्या बाळाची इम्युनिटी कमी होत आहे. तसेच त्या मुलांना त्याचे साईड इफेक्ट पण मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतात. अशा वेळेस एक आशेचा किरण म्हणून आयुर्वेदिक औषधे, आयुर्वेदिक चूर्ण, आयुर्वेदिक गुटीवटी जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्याने तुम्ही जर सुरू केली तर तुमच्या बाळांची इम्युनिटी देखील वाढेल आणि सर्दी खोकला आणि पडसे कायमसाठी बरे होण्याची शाश्वती आपले आयुर्वेदशास्त्र आपणास निश्चितपणे देत असते.